नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की प्राजक्ताने कमळीला छान तयार केलेलं असतं आणि विशेष म्हणजे कमळी एवढी सुंदर दिसत असते की ती स्वतःलाच आरशात निहाळते. प्राजक्ता आणि निंगी पुढच्या तयारीसाठी निघून जातात. प्राजक्ताने सांगितलेलं असतं, ह्या कपाटामध्ये खूप साऱ्या साड्या आहे, तुला जी आवडेल ती नेस. कमळी कपाटातून साडी घेते, पण तिला साडी काही नेसता येत नाही. आता पदर इकडून घ्यायचा की तिकडून असा तिचा प्रयत्न चालू असतो. इकडे अनिकाची तयारी झालेली असते आणि तिच्या मैत्रिणी म्हणतात, अनिका आता तू पुढे काय करणार? अनिका म्हणते, आता बघाच मी त्या गावछापची काय हालत करते, तिला जिंकूच देणार नाही. तिच्या फ्रेंड म्हणतात, आणि ती जिंकली तर? अनिका ओरडते, शटाप, जिंकणार ही अनिका महाजन. तिला एवढा कॉन्फिडन्स असतो, ती काय कमळीला बघत नाही आणि निघून जाते. आता कामिनी बघते तर अनिका आणि तिच्या मैत्रिणी येत असतात. आता कामिनीची नजर कमळीला शोधायला लागते. तेवढे तिला निंगी आणि प्राजू दिसतात. ती घाबरून म्हणते, ही प्राजक्ता? आता तिला कळून चुकतं की कमळीला हिने तयार केलं असणार. ती आता जाते आणि अनिकाचा हात पकडते. ती म्हणते, आजी काय झालं? कामिनी म्हणते, चल माझ्याबरोबर. ती आता अनिकाला कमळीच्या रूमच्या बाहेर घेऊन येते आणि लांबून तिच्या रूमकडे बोट दाखवते. अनिका चिडून म्हणते, आजी काय दाखवतेस मला? कामिनी म्हणते, कमळी, त्या रूममध्ये कमळी आहे. ती म्हणते, काय? ती गावछाप इथे काय करते? आणि जाऊ दे ना आजी, असली तरी काय फरक पडणार आहे? अगं त्या गावछापचा ना मेकअप ना तिला डान्स येणार, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे, मला माझ्या डान्सवर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. आता कामिनी जाते आणि कमळीला हळूच बघते तर कमळी साडी नेसायचा प्रयत्न करत असते. आता कामिनी स्माईल करते आणि अनिकाकडे येते. हळूच कानात म्हणते, ती कमळी तिथे एकटीच आहे, आपला डाव टाकायचा असेल तर दुसऱ्यांच्या भरोश्यावर राहू नये हे दाखवण्यासाठी मी तुला इथे घेऊन आले, कळलं तुला काय करायचं? अनिका आता स्माईल करते, जाते आणि कमळीच्या दाराची बाहेरून कडी लावते. आता कामिनी खळखळून हसते. दोघी पण एकमेकीला थंब दाखवतात. पण काही केल्या कमळीला काय साडी नेसता येत नाही. ती म्हणते, ही साडी कशी नेसू? ही निंगी पण ना, हिला काय गरज होती जायची? मी कुणाला तरी बोलवतो. ती साडी बाजूला ठेवते आणि दाराकडे जाते. दार उघडण्याचा प्रयत्न करते पण बाहेरून कडी असते. आता ती आवाज देते, कुणी आहे का? दार उघडा की. आता कुणीही दार उघडत नाही. कमळी आता खिडकीत जाते आणि तिथून आवाज देते, कुणी आहे का? दार उघडा की, कुणीतरी दार लावलंय. पण डान्स चालू असल्यामुळे तिथे कुणीही नसतं. कमळी म्हणते, कुणालाही आवाज जात नाही, इथून बाहेर नाही पडलो ना अनिकाला दिलेले चॅलेंज पूर्ण नाही होणार. तेव्हा अनिका तिच्या दाराबाहेरच असते, हसून आता निघून जाते. कमळी म्हणते, नाही, मला इथून बाहेर पडायलाच पाहिजे. ती आता इकडे तिकडे बघते, तिला गॅलरी दिसते. आता कमळीच्या डोक्यामध्ये लगेच ट्यूब पेटते. ती साडी घेते आणि तिला गाठ मारते. खाली उतरताना तिला थोडीशी भीती वाटते, पण तिला आठवतं अनिकाला दिलेलं चॅलेंज, नाही तुला उद्या हरवलं आणि ती ट्रॉफी अख्ख्या गावभर फिरवली ना तर नावाची कमळी नाही. तेव्हा अनिका म्हणते, ओहो, तुला तर मी डान्स कॉम्पिटिशन जिंकूच देणार नाही. इकडे ऋषी अनाऊन्स करतो ते अनिकाचं नाव. आता अनिका मोठ्या ॲटिट्यूडमध्ये येते. तिचा ड्रेस, तिचा तोरा बघून सगळेच ओरडायला लागतात, अनिका अनिका. कामिनी आणि रागिनी कौतुकाने हसायला लागतात. आता अनिका डान्स करत असते, ती एवढा सुंदर डान्स करते, पण नेमकी तिला भास होतो की ती ऋषीसोबत डान्स करते. आता अनिकाचा डान्स अजूनच सुंदर होतो, पण डान्स करत असताना अचानक ती मागे बघते, तिला दुसराच मुलगा दिसतो. अनिका त्याला झटकते आणि म्हणते, शी, हा कोण आहे? मध्ये डान्स बंद पडल्यामुळे तिचं खूप हसू होतं. ते आता निघून जाते, पण मनात म्हणते, तसा पण माझा डान्स बेस्ट होता आणि आता माझ्या कॉम्पिटिशनला ती गावछाप नाहीच आहे, त्यामुळे विनर आता ही अनिकाच असणार. इकडे कमळीचे प्रयत्न चालू असतात, तेवढ्यात ऋषी अनाऊन्स करतो, नेक्स्ट कंटेस्टंट कमळी मोहिते. आता सगळेच वाट बघतात. ऋषी सारखा म्हणत असतो, कमळी मोहिते, पण काही केल्या कमळी काय येत नाही. आता अन्नपूर्णा मागे पुढे बघायला लागते. ऋषी मनात म्हणतो, ही कमळी कुठे गेली? निंगी प्राजक्ताला म्हणते, ही कमळी कुठं राहिली? पण तेवढ्यात मुलं ओरडायला लागतात, लूजर लूजर. आता अन्नपूर्णा इकडे तिकडे बघते, तिला खूप वाईट वाटतं. कामिनी, रागिनी, अनिका आणि तिच्या मैत्रिणी चांगलीच मजा घेत असतात. कमळी म्हणते, नाही नाही, काही करून मला पोचायलाच पाहिजे. ती आता साडी खाली सोडते आणि त्यांनी खाली उतरते आणि म्हणते, शिवरायांच्या लेकी आहोत आम्ही, हार कधीच मानणार नाही. इकडे अनिका म्हणते, ती गावछाप इथे कधी पोचूच शकणार नाही. आता कमळी स्टेजवर पोचल्यानंतर अनिकाची काय हालत होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.